नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजची व्हिडिओ घेऊन आले खण म्हणजे खणा खणाचा खूप ट्रेंड आहे. खणाच्या कापडांपासून वेगवेगळे ब्लाऊज, वेगवेगळ्या पर्सेस बनवल्या जातात. तर खूप ट्रेंडिंगमध्ये आहे खणाचं कापड आणि खणापासून बनवलेल्या वेगवेगळ्या पर्सेस किंवा ब्लाऊज. तर त्यापैकीच एक आज मी पर्स दाखवते. तर ह्यापूर्वीसुद्धा दाखवले मी ही पर्स, म्हणजे समोसा पर्स ती दाखवले म्हणजे पैठणीच्या कापडाची. तर आता मी पर्स दाखवते खणाच्या कापडापासून. तर खणाच्या कापडापासून आणि मागची पर्स दाखवली तर ती छोटी पर्स होती, समोसा पर्स. तर आता मी घेऊन आले मोठी समोसा पर्स. तर चला पाहूयात आपण वेळ न घालवता. तर मेजरमेंट सांगते, एकोणीस गुणिले साडेआठ. हे बघा, कॅमेऱ्यात दिसत दिसतंय नीट ना, दिसत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मेजरमेंट देईन मी बॅगचं. ह्या एकोणीस गुणिले साडेआठ म्हणजे एकोणीस बायचा एकोणीस बाय साडेआठचा एक पीस काढून घ्यायचा आहे. हा बघा, तर मी हा काढून घेतलेला आहे. आणि दुसरे दोन भाग लागणार आहेत, म्हणजे दोन पीस लागणार आहेत. नऊ गुणिले साडेसात, नऊ गुणिले साडेसातचे दोन पीस लागतील. तर हे पहा, दोन दोन काढून घेतलेत एकाच मेजरमेंटचे. नऊ गुणिले साडेसातचे दोन. एक चैनीचा भाग लागेल. चैनीच्या भागासाठी लागणार आहे तेरा गुणिले साडेसातचा एक पीस लागणार आहे. तेरा गुणिले साडेसातचा एक पीस लागेल. तर हे मी काढून घेतलेत. आणि बेल्टसाठी लागणार आहे एकोणीस गुणिले तीन, एकोणीस गुणिले तीनचे दोन भाग काढून घ्यायचे आहेत, म्हणजे दोन पीस काढून घ्यायचे आहेत बेल्टसाठी. हे बघा, एकोणीस लांबीचा आणि तीन इंच रुंदीचा असे दोन पीस काढून घ्यायचे आहेत. तर बेल्टच्या ह्याला मी अस्तर स्पंज काही लावलं नाही, स्पंज नंतर अटॅच करायचा करायचा आहे. आणि याला मी ह्या वेळेला रबर शीट लावले. हे पहा, रबर शीट रबर शीट लावले, मेन फॅब्रिक आणि अस्तर लावले. तर हे तुम्ही उरलेल्या कापडापासून सुद्धा बनवू शकता. तर चला व्हिडिओ पाहूयात. तर रनर सुद्धा लागणार आहेत. रनर पाच लागतील, म्हणजे दोन पॉकेटसाठी लागतील आणि तीन आपल्या बॅगसाठी लागतील. तर असे पाच मी रनर घेतलेत. मॅग्नेट लागेल, मॅग्नेट नसेल तर अशी हे लावली तरी पण चालेल. हे पहा, जे आपण शूजच्या साईडला असतात बेल्ट अटॅच करण्यासाठी, तर ही सुद्धा लावली तरी सुद्धा चालेल. तर आता मेजरमेंट कळलंच असेल. तर ही मोठी समोसा बॅग आहे मागच्या बॅगपेक्षा.
तर हे पहा, हे दोन साईड साईड भाग आहेत, म्हणजे साईडचे दोन पीस आहेत, ह्याचंच पॉकेट बनणार आहे. तर पॉकेटसाठी सांगते तुम्हाला. तर हे बघा, दीड दीड इंचावर मार्किंग करून घेतलंय मी. हे बघा, दीड इंचावर, म्हणजे एक सव्वा एक इंचावर केलं तरीही चालतं, पण मी दीड इंचावर केलं आहे. हे बघा, दीड इंचावर मार्किंग केलं आहे, तिथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे दोन्ही पीसला. हे बघा, इथे सुद्धा दीड इंचावर मार्किंग केलं आहे. हे पहा, दीड इंचावर मार्किंग केलं आहे, तर इथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर रबर शीट आहे म्हणून मी वरती अस्तर लावलं नाही आहे, जे पॉकेटला लावणार आहे तेच आहे. तर पॉकेटसाठी हे दोन पीस काढून घेतलेत. हे बघा, म्हणजे ह्याच मेजरचे नऊ नऊ बाय साडेसात इंचाचे हे दोन पीस काढून घेतलेत अस्तरचे, ते पॉकेटला अटॅच करायचे आहेत. तर हे दोन पीस लागतील. तर आता इथे आपण हे बघा, दीड इंचावर मार्किंग केले, तिथे आपण कट करून घ्यायचं आहे दोन्ही पीस आणि चेन लावून घ्यायचे आहे. तर हे बघा, इथे दीड इंचावर मार्किंग केले, तिथे मी कट करते. हे दोन पीस झाले, ह्याचे सुद्धा दोन भाग करायचे आहेत. हे पहा, तर इथे आता चेन अटॅच करून घेते. तर हे पहा, नेहमी सांगते तसंच उलटी चेन ठेवायची आहे. हे बघा, तर जितकी लागेल तितकी घेऊन मी कट करेन इथे. तर ही दोन्ही दोन्ही पॉकेटला चेन अटॅच करून घेते. तर हे पहा, चेन अटॅच झालेली आहे. तर ही बघा, म्हणजे चेन लावून झाल्यावर हे मार्जिन असतं ते आतल्या साईडला फोल्ड करून दाब शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, तर मी दोन्ही पॉकेटच्या स्पेसला दाब शिलाई मारून घेतलेले आहे. तर आता आपण रनर टाकूया आणि चेक्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. हे बघा, अस्तर स्पंज जोडून झालं की चेक्स लावून घ्या. तर ह्याला अस्तर आता मी नंतर लावणार आहे. तर ह्याला मी ह्या असे रनर लावणार आहे. हे पहा, असे रनर खूप छान दिसतात. तर आता रनर टाकूया. तर रनर टाकताना हे बघा, ही लेवल चुकायला नको. हे बघा, कापडाची जी लेवल आहे ती चुकायला नको. हे बघा, ही लेवल आहे त्याच लेवलला हे सुद्धा आलं पाहिजे. तर त्या हिशोबाने आपण चेन लावायचे, रनर टाकायचा आहे. रनर लावताना तर रनर लावून दाखवते. तर हे बघा, हे मार्किंग केले ते मार्किंगच्या जवळच ठेवलं आहे मी हे, आणि आता रनर टाकते. तर चेनचं एक टोक मोठा असलं की रनर टाकायला सोपा जातो, त्यासाठी मी थोडीशी एक्स्ट्रा ठेवते चेन.
हे बघा, रनर लागलेला आहे. तर आता हा रनर पुन्हा बाहेर काढते मी. हा बघा, म्हणजे इथे लॉक होतं आणि पुन्हा टाकते. तर हा पहा, रनर अटॅच झालेला आहे. तर आता ह्या पीसला सुद्धा याच पद्धतीने रनर लावून घ्यायचा आहे. तर दोन्ही रनरची दिशा एकाच साईडला यावी यासाठी हे बघा असं ठेवते मी आता, नाहीतर मग र एक रनर ह्या साईडला राहतो आणि एक रनर ह्या साईडला राहतो. तर हे बघा, तर मी असं ठेवून घेतले. हे पहा, तर इथे सुद्धा मी लेवल बघणार आहे कापडाची. हे बघा, आणि त्याप्रमाणे रनर टाकणार आहे. तर याच पद्धतीने हा रनर टाकून घ्यायचा आहे. तर हे पहा, हा सुद्धा रनर लागलेला आहे. हा पहा, तर दोन्ही अटॅच झालेले आहेत. तर आता ह्याच मेजरचे हे अस्तरचे दोन पीस दाखवले होते मगाशी, तर ते आता जोडून घ्यायचे आहेत. तर हे पहा, हा पीस ह्याच्यावर ठेवून दोन्ही पीस हे बघा इथे चेन अटॅच केले. तर हे चारही साईडने जोडून घ्यायचं आहे, म्हणजे आपले पॉकेट तयार होतील. हे बघा, तर हे मी जोडून घेते, मग दाखवते. तर हे पहा, ह्याला पॉकेटला अस्तर अटॅच झालेलं आहे. तर आपले दोन पॉकेट आता तयार झालेले आहेत. हे बघा, तर ह्या स्पेसमध्ये मोठा फोनसुद्धा राहू शकतो आपला मोबाईल. हे बघा, खूप छान पॉकेट झालेले आहेत. तर आता हा मेन पीस आहे. मेन पीसला आपण सेंटर करून घ्यायचा आहे. हे बघा, मी इथे कट मारलाय. हे बघा, इथे कट मारलाय. दोन्ही साईडला सेंटर करून घ्यायचा आहे मेन पीसला, म्हणजे एकोणीस बाय साडेआठचा जो पी पीस होता ना त्याला, तर सेंटर झालेला आहे. तर हे जे पॉकेट बनवले त्याला सुद्धा सेंटर करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे कट मारलाय, तर ह्याला सुद्धा सेंटर करून घ्यायचं आहे दोन्ही पीसला. हे बघा, तर ह्याला सुद्धा मी कट मारलाय, इथे सेंटर झाला दोघांचा. तर आपल्याला हे सेंटर जो छोट्या पर्सचा व्हिडिओ टाकले त्याच्यामध्ये सविस्तर दाखवले, पण जे आता माझे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांना माहीत नसेल तर मला हे क्लिअर कट दाखवावंच लागणार. तर हे पहा, सेंटरवर सेंटर ठेवायचं आहे. हे पहा, सेंटरवर सेंटर ठेवायचं आहे आणि ही अशी स्ट्रेट शिलाई मारून घ्यायची आहे. आणि इथे आल्यावर थांबून पुन्हा हा स्पेस जोडायचा आहे. तर एक मी जोडून दाखवते.
तर हे पहा, इथून इथे सेंटर होता तर इथून स्ट्रेट शिलाई मारली, इथपर्यंत आले. आता सुई खालीच आहे, दाब उचललाय, तर हा पीस उचलायचा आहे. तर हे एक्स्ट्राचं कट करायचे राहिले चेन. तर हे पहा, इथे इथे सें कॉर्नर आहे, तर कॉर्नरपासून हा पीस जो पॉकेटचा पीस आहे त्याला उचलायचा आहे, सरकवायचा आहे आणि हे जो मेन पीस आहे तिथपर्यंत शिलाई घेऊन यायचा आहे. तर इथून इथपर्यंत शिलाई आणून पुन्हा डबल मारून घेऊन हा पीस जोडून घ्यायचा आहे. इथे शिलाई इथपर्यंत आलेली आहे, म्हणजे मेन मेन पीस आहे तिथपर्यंत, तर त्यालाच फिरवते मी आणि डबल शिलाई करून घेते. तर इथपर्यंत डबल शिलाई इथे आल्यावर दाखवते. तर हे पहा, इथून शिलाई हे बघा, इथून पुन्हा मी डबल आले इथपर्यंत आणि पुन्हा हा सुई खालीच आहे, दाब उचलला आणि हा पीस जो पॉकेटचा पीस आहे तो फिरवून घेतला. हे पहा, मेन पीस खाली आहे आणि हा पॉकेटचा पीस आहे, तर त्याला वरती स्ट्रेट शिलाई करून घ्यायची आहे मेन पीस जिथपर्यंत आहे तिथपर्यंत. तर एक शिलाई मारून घेते. तर हे पहा, इथपर्यंत शिलाई आलेली आहे. हे पहा, तर दाखवते, एक पॉकेट अटॅच झालेला आहे. हे पहा, हे पहा, एक अटॅच झालेला आहे. ह्याचप्रमाणे हे बघा, इथं सेंटर केला होता, तर ह्या सेंटरवर दुसरा पीस ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, मेन पीसाचा इथे सेंटर आहे. हे बघा, खाली मेन पीसाचा सेंटर आहे आणि हे पॉकेटचं मी घेतलंय, पॉकेट साईड पीसचा एक भाग, दुसरा एक अटॅच झालाय आणि ह्याचा सेंटर. तर हे बघा, हे एकमेकांवर ठेवलेत, व्यवस्थित एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहेत, सेंटर चुकवायचा नाही. हे बघा, तर आता अशी स्ट्रेट शिलाई मारून घ्यायची आहे, इथून स्ट्रेट इथपर्यंत मारून घ्यायची. इथे कॉर्नरला, ह्या कॉर्नरला आल्यावर थांबून हा पीस पुन्हा जोडून घ्यायचा आहे. हे पहा, इथून शिलाई मारून झालेली आहे. तर इथे कॉर्नर आला, हा मेन पीस आहे. हा बघा, हा मेन पीस आहे आणि हे पॉकेटचा पीस आहे हा. तर ह्याला मी आता फिरवून घेते.
फिरवून घेतलं, दाब खाली केला, सुई खालीच होती. आता पुन्हा इथपर्यंत स्ट्रेट शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा, इथून अशी इथपर्यंत, जिथपर्यंत मेन कापड आहे, मेन पीस आहे तिथपर्यंत शिलाई करून घ्यायची आहे. हे पहा, इथून मी डबल शिलाई मारून पुन्हा इथपर्यंत आले, इथपर्यंत आले. तर इथे आता कॉर्नर आला तर सुई उचलली मी आणि हे बघा, जो साईड पीसचा एक भाग आहे तो आणि मेन पीसचा भाग, तर त्याला हा हा पार्ट जोडून घ्यायचा आहे. हे बघा, तर आता ह्या साईडने फोल्ड होत नाही कापड म्हणून पटकन फिरवता येत नाही. तर हे बघा, हे एकमेकावर ठेवून पुन्हा एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे पहा, दोन्ही पॉकेट अटॅच झालेले आहेत. हे बघा, हा सुद्धा लागलेला आहे साईड पीस आणि हा सुद्धा साईड पीस अटॅच झालेला आहे. तर ही पहा, अशी झाली बॅग आपली. तर आता पलटी नंतरच करून दाखवते, ही आता आधी बाजूला ठेवते. तर हे बघा, मेन पीसला सुद्धा तुम्ही मोठे मोठे चेक्स केले तरी चालतील, मी मोठे मोठेच केलेत, हे काय फ्रंटला दिसत नाही त्यामुळे मोठे मोठे चेक्स चालतात. तर हा बाजूला ठेवते आधी. तर हे बेल्टचे दोन भाग आहेत, एकोणीस गुणिले तीनचे, म्हणजे एकोणीस बाय तीन चे हे दोन पीस काढून घेतलेले आहेत. हे बघा, तर त्यासाठी अस्तर फक्त स्पंजच वापरायचा आहे. तर स्पंज मी थोडासा जास्त रुंद घेतला आहे, म्हणजे पट्टीच्या रुंदीपेक्षा, कारण हा पातळवाला स्पंज आहे, जाड नाही आहे. जाड असेल तर ह्याच रुंदीचा चालेल. तर हा बेल्टसाठी घेतला आहे, तर खूप पातळवाला आहे म्हणून मी थोडासा मोठा घेतला आहे. तर हा स्पंज ह्याच्यामध्ये टाकून बेल्ट बनवून घ्यायचा आहे. तर एक दाखवते बनवून. तर हे बघा, हे मी असं टाकलं आहे स्पंज डबल फोल्ड करून. तर हे कापड असं फोल्ड करायचं आहे, ह्या साईडचा असं फोल्ड करायचं आहे. हे बघा, स्पंज डबल टाकला फोल्ड करून, म्हणजे गोलाई छान येईल बेल्टची, जरा फुगीर वाटेल. हे बघा, आणि आता पुन्हा हे बघा, हे असं डब दोनदा फोल्ड केलं दोन्ही साईडने आणि पुन्हा एक फोल्ड मारला आणि आता स्ट्रेट शिलाई करून घ्यायची. हे बघा, असं हे अशी शिलाई करून घ्यायची. तर हे पहा, आपले दोन्ही बेल्ट तयार आहेत. हे पहा, तर दोन्ही बेल्ट मेजर करून घ्यायचे आहेत, म्हणजे छोटे मोठे नाहीत ना, दोन्ही सेम आहेत ना, तर दोन्ही मेजर करून घेतले, दोन्ही सेम आहेत. तर आता आपण हा चैनीचा भाग घेऊयात.
हे बघा, हा चैनीचा भाग आहे तेरा गुणिले साडेसात, हा चैनीचा भाग आहे. पुन्हा सांगते, हे बघा तेरा गुणिले साडेसात हा चैनीचा भाग आहे. तर ह्याचे समान दोन भाग करायचे आहेत. तर ह्याचे समान दोन भाग करून घ्यायचे आहेत. हे पहा, दोन समान भाग झाले. तर आता चेन अटॅच करून घ्यायचे आहे. हे पहा, तर चेन थोडीशी मोठी घेतली ह्या भागापेक्षा. हे बघा, म्हणजे एक इंच एक इंच अर्धा इंच थोडीशी जास्तच घ्यायची आहे, म्हणजे रनर लावायला सोपा जातो. तर चेन आता उलटी ठेवले मी आणि उलटी ठेवूनच अटॅच करून घ्यायचे आहे. ह्यातलाच एक पीस काढून इकडे लावायचा आहे. तर मी ही अटॅच करून झाल्यावर दाब शिलाई वगैरे मारून मग दाखवते. तर हे पहा, चेनच्या भागाला चेन अटॅच झालेली आहे आणि दाब टिपसुद्धा मारून घेतले. ही पहा, वरून म्हणजे चेन लावून झाल्यावर शिलाईचं मार्जिन आतल्या साईडला ढकलून दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर तसे मारून घेतले. तर आता आपण रनर टाकून घेऊयात. तर हा पहा रनर अटॅच झालेला आहे. तर आता इथे लॉकच आहे चेन, त्यामुळे मी बाहेर काढत नाही रनर. तुमची जर इथे ओपन असेल तर हा रनर बाहेर काढून पुन्हा टाकून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथून दीड इंचावर मार्किंग करायचं आहे, म्हणजे जो चेनचा भाग होता त्याला. हे बघा, तर दीड इंचावर मार्किंग करते, दीड दीड म्हणजे चेन सोडून. हे बघा, तर दोन्ही साईडला करून घ्यायचं आहे, ह्या साईडला सुद्धा. तर हे पहा, हा बेल्ट घेतलाय. तर इथे जिथे मार्किंग केलंय ना तर तिथेच सेंटर क बघून बेल्ट ठेवून घ्यायचा आहे. तर हे बघा, उलट सुलट बघून जोडून घ्यायचा आहे. हे बघा, असा जोडून घ्यायचा आहे. मेन पॉकेटच्या ह्याला सुद्धा जोडू शकता तुम्ही, इथून ह्याचा सेंटर करून सुद्धा जोडू शकता इथे बेल्ट, किंवा इथे सुद्धा जोडू शकता चैनीच्या भागाला. तर आता मी चैनच्या भागाला जोडते. हे बघा, तर अशी स्ट्रेट शिलाई करून घ्यायची. ह्या साईडला सुद्धा तसंच जोडून घ्यायचं आहे. तर हे पहा, दोन्ही बेल्ट बेल्ट अटॅच झालेले आहेत. तर आता हा मेन म्हणजे बॅग घ्यायची आहे.
तर हे पहा, हे पॉकेटचा भाग आहे. तर आता चेनचा भाग अटॅच करायचा आहे. तर हे बघा, बॅग बॅग उलटीच आहे, सरळ केली नाही आणि हा चैनीचा भागसुद्धा उलटाच आहे. तर हे बघा, इथे मेजर करून घ्यायचा आहे बॅगला पूर्ण हा भाग पुरतोय ना. तर असं हे बघा, असं लावून पूर्ण ह्या स्पेसपर्यंत टोकापर्यंत बघायचं आहे, मेजर करून पुरतोय ना बरोबर. तर थोडासा हा भाग जर जास्त वाटत असेल हा पॉकेटचा तर इथून थोडासा कट करायचा आहे, जितका जास्त वाटत असेल तर तो वाढतो, कारण चेन किती इंचाची मोठी आहे त्याच्यावर हा भाग वाढला जाऊ शकतो. तर तुमची चेन किती इंचाची असेल, किती रुंदीची, तर त्याप्रमाणे हा भाग थोडासा मोठा वाढीव होतो. तर त्यासाठी मेजर करूनच घ्यायचा आहे हा पीस. ह्या पीसाला म्हणजे अंदाज काढायचा आहे की बाबा एक्स्ट्रा होत नाही आहे, एक्स्ट्रा होत असेल तर इथून कट करायचा आहे. म्हणजे एका साईडने दोन्ही दोन्ही साईडने पाव पाव इंच पाव इंच जास्त होत असेल तर दोन्ही साईडने अर्धा इंच जास्त असेल तर दोन्ही साईडने पाव पाव इंच कमी करायचा आहे, कट करायचा आहे. आणि हा जर जास्त होत असेल तर हा सुद्धा हा एका साईडने केला कमी तरी चालेल, पण हे दोन्ही साईडने कमी करायला लागेल. तर हे बघा, तर मी सुद्धा मेजर करून बघितलंय. तर हे बघा, तर पुरेल हा. तर आपण आता ही चा चौकोनी सा शिलाई मारून घेऊया चारही साईडने. तर हे पहा, चेनचा भाग अटॅच झालेला आहे. तर ह्याला आता आपण सरळ करूया. आणि हे बघा, इथे हे धागे खणाच्या कापडाचे खूपच धागे निघतात. तर इथे क्रॉस पट्टीने किंवा स्ट्रेट पट्टीने दीड इंचाचे काढून इथे फिनिशिंग करून घ्यायचे आहे. हे बघा, इकडून सुद्धा ह्या साईडने सुद्धा. आणि आता हे कॉर्नर आहेत ते कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे पलटी होतील व्यवस्थित, कॉर्नर पलटी केल्यावर चांगले दिसतील. तर चारही साईडने कट करून घ्यायचे आहेत कॉर्नर. आणि एक्स्ट्राचं काय असेल खूप मार्जिन ते कट करून घ्यायचं आहे. तर सरळ करूया बॅग कशी झाली पाहूयात. तर सरळ करते आता मी. तर हे पहा, उलटी सरळ केले बॅग. हे पहा, खूप सुंदर झालेले आहे. स्पेस पण खूप आहे. हा पहा, हे पॉकेट ते सुद्धा खूप मोठं झालेलं आहे. हे पहा, मोठा फोन सुद्धा ह्याच्यामध्ये राहू शकतो. हे दुसऱ्या साईडचं.
खूप छान झालेली आहे बॅग ही पहा. तर हिचा लुक पाहू शकता, खूप मोठी झाली. तर आता इथे मॅग्नेट लावून घ्यायचं आहे. तर मॅग्नेटसाठी दाखवते. मॅग्नेटसाठी इथे खून करून घ्यायचे आहे, मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे जिथे बेल्ट आहे त्या बेल्टच्या साईडलाच मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे बघा, ह्या साईडला सुद्धा मार्किंग झालेलं आहे. हे बघा, तर इथे आता कशाने तरी छिद्र करायचं आहे, म्हणजे कशाने तरी कट करून घ्यायचं आहे. तर हे आम्ही छोट्या कैचीच्या साहाय्याने थोडंसं कट करून घेते, म्हणजे मॅग्नेट टाकता येईल. तर चारही साईडला छिद्र करून घ्यायचं आहे. चारही साईडला असं छिद्र करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला मॅग्नेट टाकायला सोपं जाईल. तर हे पहा, जिथे छिद्र केला होता तिथे असा मॅग्नेट टाकायचा आहे. तर हे बघा, दोन हे असतात तर दोन छिद्र करायचे असतात करायचे आहेत. हे बघा, इथे एक आणि इथे एक केलं आहे मी. तर त्यामध्ये मॅग्नेट टाकून घ्यायचा आहे. हे पहा, आणि जर इथे पटकन नाही गेला मॅग्नेट तर थोडंसं कैचीने कापड फाडून घ्यायचं आहे, असं नाही गेला तर. तर आता ही प्लेट येते, तर तीही टाकून घ्यायची आहे. आणि असं प्रेस बघा, अशी टाकली तर आता हे दोन्ही हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. हे बघा, अशी प्रेस करून घ्यायची आहे. हे पहा, तर याच पद्धतीने हे बघा, हे ह्या साईडचे सुद्धा लावलेत. ह्या साईडला एका साईडचे लावायचे, ह्या साईडला ह्या, हे बघा अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मॅग्नेट लागलेले आहेत आणि दोन्ही रनर हे बघा एका बाजूलाच आलेले आहेत आणि खूप छान दिसते बॅग. तर हे पहा, दोन्ही पर्स, दोन्हीमध्ये किती फरक आहे पहा. ही खूप छोटी आहे आणि ही खूप मोठी आहे. तर हिची व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे चॅनलवर, कुणी पाहिली नसेल आपल्यापैकी अनेक जणांनी तर ती जाऊन पहा. तर हिचाही खूप सुंदर लुक आहे. तर हिला मी बाजूला ठेवते आणि ही आपली आत्ताची बॅग, तर ही सुद्धा खूप सुंदर झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा. आणि मी पाच रनर म्हटलं होतं, तर पॉकेटांसाठी दोन दोन रनर सांगितलं म्हणजे लावायचे होते, पण मी लावले नाहीत, एकच लावलंय. तर हे रनर सुद्धा खूप छान वाटतायत, हे पहा. तर पॉकेटांसाठी दोन दोन इथे लावले, दोन्ही साईडने ओपन करता येते, त्यासाठी मी दोन दोन सांगितले होते. आणि हिचा लुक सुद्धा पाहू शकता. तर ह्या बॅगमध्ये आपला हा बघा मोठा फोन सुद्धा आरामशीर राहतो.
उभा आडवा कसाही राहील. तर खूप सुंदर झालेले आहे बॅग. तर हे पहा हिचा लुक. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.